जनमताच्या आशीर्वादाने नाही तर ईव्हीएमच्या चोरीमुळे आलेलं आहे अशी आमची ठाम धारणा आहे नवं सरकार येत असताना खर तर राज्यात जल्लोषाचं आणि आनंदाचं वातावरण असायला हवं मात्र राज्याच्या चौका चौकात रस्त्या रस्त्यावर स्मशान शांतता पसरलेली आहे याचा अर्थ असा आहे की महाराष्ट्राच्या जनतेने दिलेला कौल हा कौल महायुतीच्या बाजूने अजिबात नव्हता मार्कटवाडीने एक दिशा दाखवली आणि मार्कडवाडीचा पॅटर्न पुणे महाराष्ट्रातल्या चौरेचाळीस हजार ग्रामपंचायती राबवणार आहेत आणि अनुषंगाने आम्ही पुण्यातून आज नव्याने स्थापन होणाऱ्या सरकारला हे ईव्हीएमच्या मतांच्या चोरीतून आलेलं सरकार आहे हा आमचा संदेश राज्यभर पोहोचवण्यासाठी म्हणून इथे आलेलो आहोत आज आमच्या सोबत पुण्यातले आमचे हडपसरचे उमेदवार प्रशांतजी जगताप पर्वतीच्या अश्विनीजी कदम शिवाजीनगरचे दत्ता बहिरट कसब्याचे रवींद्र धंगेकर असे सगळे उमेदवार एकत्रित येऊन आम्ही धंगेकरमेंटचे रमेश बागवे दादा अशा सगळ्या उमेदवारांनी एकत्रित येऊन राज्यभरातल्या लोकांना आम्ही आवाहन करतोय की जर तुम्ही महाविकास आघाडीला कौल दिला आहे तर महाविकास आघाडीच्या बात देणाऱ्या त्या तमाम जनतेने या ईव्हीएम विरोधातल्या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं भविष्यकाळात हे आंदोलन अधिक जास्त आम्ही तीव्र करू आता अजून एक अर्धा पाऊण तासाने आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन करू आणि राज्यभर हे आंदोलन नेण्यासाठी आणि हे आंदोलन देशभर देशव्यापी करण्यासाठी आम्ही कटिबद्ध असण्याची आम्ही शपथ घेऊ आणि सात तारखेपासून पुन्हा आम्ही इथे आंदोलनाला नियमित आमची सुरुवात करू एका अर्थाने एक ड्रामेबाजी चाललेली आहे सगळ्या हटवण्यासाठी ईव्हीएम देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे मिली भगतने रुसव्या फुगव्याचं नाटक करत आहेत आम्ही आमची ईव्हीएम ची लढाई मात्र कंटिन्युअसली चालू ठेवणार तीस वर्ष ठाकरे कुटुंबाने दिल्यावर त्यांच्याशी गद्दारी करू शकतात अडीच वर्षातल्या एकनाथ शिंदेमुळे समाधानी होणार आहेत का हे सगळं बोलण्यासाठीच्या गोष्टी आहेत मुळात हे सगळेच लोक आज जर उदय सामंतांना सांगितलं की तुम्हाला उपमुख्यमंत्री करतो तर एक मिनिटात गद्दारी करतील त्यामुळे या बोलण्याला काहीच अर्थ नाही इव्हीएम वरच लक्ष हटवण्यासाठी हे केलं जात आहे दुसरीकडे अजितदादा गटाने एकनाथ शिंदेची बार्गेनिंग पॉवर झिरोवर वर आणून सोडलेली आहे ग्रह खाता तर नाहीच नाही पण ऊर्जा नगर विकास सुद्धा मिळण्याची जिथे मारामार आहे अशा लोकांच्या बद्दल की ज्यांना फक्त खात्यांचं पडलेलं आहे महाराष्ट्रातल्या जनतेचं नाही त्यांच्यावर फोन आल्याची चर्चा आहे शिंदेकडून आम्हाला कुणाचे फोन आले नाही पण तरी वाईटात वाईट असा वाई विचार करू की काही जाणारे लोक असतील का ज्यांना जायचंय त्यांनी लखला सत्तेचा मार्ग मला जायचं असतं तर मी इथे उन्हात कशाला थांबले असते दादा तू तरी मला प्रश्न कशाला विचारला असतात आम्ही संघर्षाची रस्ता निवडलेला आहे संघर्षाच्या रस्त्याने जाणं आम्हाला कबूल आहे इथे आमच्याकडे प्रशांत जगतापांच्या सारखे शिलेदार आहेत जे आदरणीय पवार साहेबांच्या सोबत ताकदीने उभे आहेत इथे मोहनदादांच्या सारखे लोक आहेत की आम्हाला कुठल्याही सत्तेपेक्षा संघर्षाचा रस्ता अधिक प्रिय आहे शिवसेनेने साडेसात वर्ष वगळता उभा आयुष्य संघर्षात काढले <गला> त्यामुळे आम्हाला विरोधी बाकावर बसणं हे आमच्यासाठी नवी गोष्ट नाहीये नाही त्याच्यात पण तू बघा ते शपथ घेतात का नाही घेतात ते ऐन वेळेला अजून त्यांना काही आजार आला तापबीप चढला काही होऊ शकतं म्हणजे होणे कुछ भी हो सकता है काय सांगताय बघा महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका